श्री शिवाय नमस्तुभ्यम, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवशंकराचे अत्यंत प्रभावशाली 18 उपाय, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतील असे देवादिदेव महादेवाचे प्रभावशाली चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. शिवशंभू हा कल्याणकारी समजला जातो. तो सदैव भक्तांच्या संकटातून रक्षण करण्यासाठी असतो. तर आपल्याला मनोभावे हे उपाय केल्याने भगवान शिवशंकर भक्तांवर प्रसन्न होऊन आपल्या इच्छा पूर्ण करतात. चला तर मग प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, रोज अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू लावून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला मनोभावे ओम आदित्याय नमः मनोभावे अर्पण करावे. मनोवांछित गोष्टी घडून येतात, मनातील इच्छा लवकर पूर्ण होते. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हटल्यास मनातील सर्व इच्छा कार्य पूर्ण होतात लवकर. नंबर 2, एखाद्या व्यक्तीला शनिदोष आहे किंवा शनीचे प्रबळ वाढत आहे, कुंडलीमध्ये शनिदोष किंवा साडेसाती त्रास होत आहे, तर त्यांनी भगवान शनीच्या मंदिरात जाऊन मनोभावे यथाशक्ती एकच तेलाचे पॅकेट आणि काळी मिरीचे एक पॅकेट मनोभावे समर्पित करावे. किंवा शनी मंदिरात तुम्हाला जाणे जमत नसेल तर शनिवारच्या दिवशी गरीब व्यक्तींना किंवा गरजू व्यक्तींना आवर्जून दान करावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतात. नंबर 3, व्यवसायात किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम संपत्ती दान म्हणून करावी. याने भविष्यात आणखी पैसा मिळतो, मन समाधानी राहते, यशवंत कीर्तिवंत लाभ मिळतो. नंबर 4, आपल्या आयुष्यात आपल्या संसारात खूप संकट असतात, दुःख असतं, केलेली कामे पूर्ण होत नाहीत, तर आपल्याला शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला गव्हाच्या कणकेच्या 5 पुऱ्या तळून घेऊन त्याचा चुरमा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला मारुतीरायाच्या हा चुरमा मंदिरात घेऊन जायचा आहे. पण मंदिरात जाताना असताना हनुमान चालिसा येत असेल म्हणावी, नसेल तर महादेवाचा एक मंत्र म्हणावा तरी चालेल. कारण हनुमान हे महादेवाचे एका रुद्रापैकी आहे. जो तुम्ही चुरमा घेऊन गेला आहात तो हनुमानाच्या मंदिरात मनोभावे ठेवून द्यायचा आहे आणि तिथे निदान बसून एक हनुमान चालिसा म्हणावी. हनुमानाला सिंदूर हे अतिप्रिय आहे, त्यामुळे या कलरचे एक वस्त्र दान करावे. नंबर 5, भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन आपल्याला या 21 काळी मिरीचा प्रभावशाली उपाय करायचा आहे. तुमच्या घरात सुख शांती, क्लेश, सतत भांडणे, वादविवाद समाप्त व्हावे असे वाटत असेल तर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर एक लोटा जल, एक बेलपत्र आणि 21 काळी मिरी 21 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणत मनोभावे अर्पण करावे. यामुळे घरात सामंजस्यपणा, एकमेकाबद्दल आदर, प्रेम एका महिन्याच्या आत तुम्हाला अनुभव बघायला मिळेल. नंबर 6, एखाद्या व्यक्तीच्या कामात खूप अडथळे येत आहेत, संसारात खूप दुःख आहे, व्यवसायात असेल, व्यवसायात व्यवस्थित चालत नसेल तर मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन 4 शनिवारी किंवा 4 मंगळवार मोहरीच्या तेलाचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि त्या त्या मोहरीच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा आणि 1 कापूर टाकायचा आहे. मनोभावे हनुमाला प्रार्थना करायची आहे, आपल्या जीवनातील अडथळे संकट दूर करायला सांगायचे आहेत. नंबर 7, महिन्यातील कुठल्याही शिवरात्रीला भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन आपल्याला काळी मिरी 1 आणि 7 तिळाचे दाणे आपल्या उजव्या हातात, उजव्या अंजनीच्या हातात ठेवून आपल्या मनातील इच्छा हृदयापासून त्या भगवान भोलेनाथाला सांगायचे आहे आणि ते 7 तीळ 1 मिरी मनोभावे शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. ही जी तुमची काही मनोकामना इच्छा आहे ती येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत भगवान भोलेनाथ नक्की पूर्ण करतील. नंबर 8, एखाद्या व्यक्तीला खूप मानसिक त्रास होत असेल, अति विचार डोक्यात सारखे येत असतील तर मंगळवारच्या दिवशी एका पिंपळाच्या पानावर लाल चंदन घासून गुलाबजल मिक्स करून ते लेपन तयार करा. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर लाल चंदन त्रिपुंडाने लावून आणि थोड्या वेळाने महामृत्युंजय मंत्राचा जप करून एक दिवा प्रज्वलित करून ते लाल चंदन एका डबीत काढून घ्यावे. आणि जो व्यक्ती अतिविचार करून डिप्रेशनमध्ये गेलेला असेल किंवा मानसिक त्रास असेल तर त्या व्यक्तीला हे चंदन रोज कपाळाला लावावे. लावत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. नंबर 9, आपण कायम एक नियम ठेवायला हवा की शिवलिंगावर शिवालयात गेल्यावर शिवलिंगावर पहिल्यांदा आपल्याला शिवलिंगाजवळ निर्माल्य आहे, निर्माल्य गोळा करून ठेवले पाहिजे, शिवलिंग स्वच्छ केले पाहिजे, शिवालयात झाडू मारला पाहिजे. ही सेवा हा नियम खूप महत्त्वाचा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अतिउत्तम हा नियम आहे. त्यानंतर पहिले कार्य म्हणजे भगवान शिवशंकराला एक लोटा जल अर्पण करायचे आहे. तर ते जल तुम्ही नित्य नियमाने अर्पण करावे. जल अर्पण करत असताना त्यामध्ये तुम्ही घरातून गेलेले जलच अर्पण करायचे आहे. आपल्याला मंदिरातील जल घ्यायचे नाही. जलामध्ये काळे किंवा पांढरे तीळ टाकून सुद्धा तुम्ही जल अर्पण करू शकता. जलामध्ये भगवान शिवाला अतिप्रिय आहे तो म्हणजे भस्म टाकून एक लोटा जल अर्पण करावा. जलामध्ये तुम्हाला सुगंधित अत्तर टाकून सुद्धा मनोभावे जल अर्पण करावे. तसेच प्रत्येक पूजेत कापूर हा अतिउत्तम मानला जातो, तर त्याप्रमाणे एक लोटा जलामध्ये कापूर सुद्धा टाकून शिवलिंगाला अभिषेक केला तर भगवान शंकर आपल्याला अतिप्रिय होऊन आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतात. हे लक्षात ठेवा की आपल्याला जीवनात प्रत्येक कार्यात अधोगती येत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करावा. तर या उपायामुळे तुम्हाला भगवान शिवशंकर चांगले मार्ग दाखवतील, प्रगतीच्या मार्गाकडे घेऊन जातील. नंबर 10, ज्या मुलांना नोकरी किंवा सर्व्हिस लागत नसेल किंवा कॉल येतो, इंटरव्ह्यूला बोलवण्यात येतं पण तुम्ही त्यात सक्सेस होत नसाल, नोकरी तुमची सुटली असेल तर हा उपाय खूप प्रभावशाली आहे. तर हा उपाय आपल्याला मनोभावे करायचा आहे. एक लोटा जल, त्यामध्ये काळे तीळ बारीक वाटून घ्यायचे आहे. ते एक लोटा जलामध्ये मिक्स करा आणि त्या लोट्याला जिथे पितृचे स्थान आहे म्हणजे आपल्या घरातील पिण्याच्या पाण्याचा जो माठ आहे, फिल्टर आहे, तर त्या ठिकाणी रात्रभर हा एक लोटा भरून ठेवायचा आहे. आपल्या घरात पिण्याच्या पाण्याचा जो माठ आहे किंवा फिल्टर आहे त्या ठिकाणी रात्रभर हे तीळ मिश्रित लोटा त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून अंघोळ वगैरे करून त्या कलशातील पाण्याला पिंपळाच्या झाडाला किंवा वडाच्या झाडाला किंवा बेलपत्राच्या झाडाला, जे काही तुमच्याकडे या तिन्हीपैकी झाड आहे त्या झाडाला मनोभावे तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती सांगून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित करावे. नंबर 11, एक लोटा जल, त्यामध्ये तांदूळ बारीक करून पावडर आणि थोडीशी हळद टाका. हे सर्व मिश्र केलेले जल भगवान भोलेनाथाचे स्मरण करून वडाच्या झाडाखाली एक कंकर असेल, दगड असेल तर त्या कंकरवर बटकेश्वर महादेव या नामाचा जप करत ते जल समर्पित करावे. असे केल्याने आपल्याला कितीही मोठे कर्ज असेल तर ते मनोभावे बटकेश्वर महादेवाला प्रार्थना करून सांगावे. हा उपाय कमीत कमी 11 सोमवारी तरी करावा तर तुमचे जे काही कर्ज आहे ते फिटण्यासाठी मार्ग मोकळे होतील. नंबर 12, आपण आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केले असेल, हातामध्ये रुद्राक्ष धारण केले असेल किंवा आपल्या घरामध्ये रुद्राक्ष असेल तर त्या रुद्राक्षाला अमावस्याच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, शिवरात्री दिवशी, श्रावणातील सोमवारी किंवा प्रदोषच्या दिवशी त्या रुद्राक्षाला एकदा दुधाने अभिषेक घालावा, रुद्राभिषेक करावा आणि नंतर मोहरीचे तेल लावून मनोभावे पूजा करावी आणि नंतर तो परिधान करावा किंवा देवघरात असेल तर देवघरात ठेवून द्यावा. नंबर 13, तुम्हाला जर नजर दोष लागला असेल किंवा वाईट बाधा काही झालेली असेल तर त्यापासून वाचण्यासाठी सोमवारी रात्री एक ग्लास दूध आपल्या उशीजवळ ठेवून झोपी जायचे आहे आणि सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून हे दूध एका बाभुळाचं झाड असतं म्हणजे ते काटेरी झाड आहे, त्या झाडाच्या मुळामध्ये मनोभावे महादेवाचे स्मरण करून समर्पित करावे. असे केल्याने जी काही तुम्हाला नजरदोष आहे, नजरबाधा आहे तर ते दूर होते. नंबर 15, वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान शिवशंकर, माता जगज्जननी जगदंबा, माता पार्वती यांना पंचामृताने अभिषेक करा आणि एक तुपाचा दिवा, 2 वाती शिवशक्ती या नामाच्या लावून त्यामध्ये काळे तीळ टाकून प्रज्वलित करा. आणि हे करत असताना आपल्याला फक्त भगवान शिवाचीच आणि पार्वतीचीच पूजा न करता भगवान शिवाच्या सर्व कुटुंबाची पूजा विधी करायची आहे. त्यानंतर शिवचालिसा व शिवाष्टकाचे पठण मनोभावे करावे. यामुळे भगवान शंकर आणि माता पार्वती प्रसन्न होऊन तुमची मनोकामना लवकर पूर्ण करतात. नंबर 16, प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार सोमवारचा दिवस हा भगवान शंकरासाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकराची विशेष अशी विधिपूर्वक पूजा केली जाते. खूप जणांना पितृदोषामुळे आर्थिक समस्याचा सामना करावा लागतो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारी कच्चे तांदूळ काळ्या तिळामध्ये मिसळून दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होते, घरात पितृचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 17, भगवान शंकराच्या शिवालयात जाऊन कोणत्याही मंदिरात जावा, पण शिवमंदिरात जायचे आहे आणि शिवलिंगावर कच्चे दूध, आपल्याला पॅकेटमधील दूध घ्यायचे नसून कच्चे दूध घ्यायचे आहे आणि ते मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. हे सलग 5 ते 7 सोमवारपर्यंत उपाय करावा. यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो अशी खूप मान्यता आहे. यासह मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. नंबर 18, विड्याच्या पानाला भगवान शिवाचा भस्म लावून किंवा इबीत लावून त्यावर रुईची 3 फुले, 3 लवंगा, 3 विलायची, 3 कापुराच्या वड्या, केशर चंदन लावून तो विडा अशोक सुंदरीच्या स्थानावर मनोभावे स्पर्श करून भगवान शिवाला, शंकराला मनोभावे समर्पित करावे. असे मानले जाते की अशोक सुंदरी ही भगवान शिवाची अतिप्रिय मुलगी आहे, त्यामुळे अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.